नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, School EduMall या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षांचा जेव्हा विषय निघतो तेव्हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये विशेषतः ग्रामीण भागामध्ये खूप जास्त विद्यार्थीप्रिय असणारी एक परीक्षा आहे आणि ती म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षा, ज्याला त्या ठिकाणी scholarship exam नावानं देखील ओळखल्या जातं. पूर्वी ही जी काही परीक्षा होती तर साधारणतः इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवीच्या स्तरावर आयोजित केल्या जायची, पण सध्या मात्र ही परीक्षा जी काही आहे म्हणजे मागील काही वर्षांपासून ही परीक्षा इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वीसाठी आयोजित केल्या जाते. खरं तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ज्या काही खूप जुन्या अशा शालेय स्पर्धा परीक्षा येतात तर त्यामध्ये ही एक परीक्षा आहे. या परीक्षेमध्ये पास होणं आणि त्यातही पुन्हा गुणवत्ता यादीमध्ये येणं हा एक मोठा सन्मान समजला जातो आणि पूर्वी देखील एक खूप मोठी अचिव्हमेंट जी काही आहे तर या परीक्षेला समजलं जायचं. महाराष्ट्रामधून विशेषतः ग्रामीण भागामधून त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येनं विद्यार्थी या परीक्षेसाठी बसतात आणि याच परीक्षेबद्दल या ठिकाणी आज आपल्याला अगदी सर्वंकष अशी माहिती घ्यायची. परीक्षा कुणामार्फत आयोजित केल्या जाते तर पुण्यामध्ये या परीक्षेचं त्या ठिकाणी मुख्यालय आहे. आयोजित करणारी जी काही संस्था आहे तर ती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद. ठीक आहे, पुण्यामध्ये या ठिकाणी शिवाजीनगरच्या जवळ या परीक्षेचं त्या ठिकाणी ऑर्गनायझेशन करणाऱ्या या संस्थेचं मुख्यालय आहे. आता या परीक्षेचं अधिकृत नाव काय आहे हे देखील आपल्याला पाहावं लागेल. मित्रांनो, या परीक्षेला जी काही पाचवीची परीक्षा आहे तर तिला म्हटलं जातं पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आणि आठवीच्या परीक्षेचं जे काही नाव आहे तर ते पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा. मग आता तुम्ही म्हणाल की सर, हे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा हे नाव असताना हे बाकीचे नावं नेमके काय आहेत? तर मित्रांनो, या ठिकाणी आपण यापूर्वी नवोदय एक्झाम विषयी पाहिलेला आहे. जवाहर नवोदय विद्यालयाच्या जे काही एक्झाम्स असतात JNVST, त्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी जे काही मेरिटमध्ये विद्यार्थी आलेले असतात तर त्यांना त्या ठिकाणी नवोदय विद्यालयामध्ये ॲडमिशन्स भेटत असतं. हे नवोदय विद्यालय जे काही येतं तर ते केंद्र सरकारमार्फत चालवल्या जातात. CBSEचा अभ्यासक्रम असतो आणि अत्यंत उत्कृष्ट अशा त्या ठिकाणी गुणवत्तेसहित या विद्यालयांचं कामकाज चालत असतं. आता इथं महाराष्ट्र शासनानं स्कॉलरशिप परीक्षेमधून जे काही विद्यार्थी त्या ठिकाणी मेरिटमध्ये आलेले येतं अशा विद्यार्थ्यांसाठी एक ऑप्शन ठेवलेला आहे. महाराष्ट्रातल्या साधारणतः एक 7 ते 8 जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र शासनानं विद्यानिकेतन विद्यालय या नावानं काही विद्यालय चालू केलेले येतं, निवासी विद्यालय येतं आणि स्टेट बोर्डाच्या अभ्यासक्रमाचा त्या ठिकाणी अवलंब केला जातो. विद्यालयांची गुणवत्ता कशी आहे तर निश्चितच चांगल्या दर्जाचे विद्यालय येतं आणि त्यामुळंच या ठिकाणी या विद्यालयांमध्ये प्रवेश घेण्यासाठी याच परीक्षेचा वापर केला जातो. म्हणजे एकंदर विद्यालयांमध्ये अशाच विद्यार्थ्यांना प्रवेश भेटत असतो की जे विद्यार्थी या परीक्षेच्या गुणवत्ता यादीमध्ये आलेले येतं. आणि मग त्या दृष्टीनं या ठिकाणी जे काही विद्यार्थी पाचवीला ही परीक्षा देत असतात ना, म्हणजे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, तर त्या दृष्टीनं या परीक्षेला दुसरे जे नाव आहे तर ते म्हणजे शासकीय विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा. महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये ह्या विद्यानिकेतन विद्यालयांचं लोकेशन आहे. त्यासोबतच आदिवासी विद्यानिकेतन देखील महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी स्थापन केलेले आहेत. आणि विमुक्त जाती आणि भटक्या जमाती म्हणजे VJNT जे काही आहेत तर अशा कॅटेगरीमधल्या विद्यार्थ्यांसाठी देखील काही विद्यानिकेतन जे काही आहेत तर ते महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटतात. VJNTसाठीचं जे काही विद्यानिकेतन विद्यालय आहे तर ते नांदेड जिल्ह्यामध्ये कमळेवाडी नावाचं ठिकाण आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतं. आठवीची जी काही परीक्षा आहे तर तिचं नाव ऑलरेडी आपण पाहिलेलं आहे, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा. बरं, या विद्यालयांमध्ये प्रवेश सोडता तुम्हाला काही आर्थिक लाभ भेटतो का? तर निश्चितच भेटतो मित्रांनो. महाराष्ट्र राज्य सरकारनं काही वर्षांपूर्वी या शिष्यवृत्ती परीक्षेची जी काही रक्कम आहे, शिष्यवृत्तीची रक्कम आहे ना, तर त्याच्यामध्ये भरघोस अशी वाढ केलेली आहे. किती प्रमाणामध्ये वाढ केलेली आहे हे देखील आपल्याला पाहायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमचे या परीक्षेच्या विषयीचे सगळे डाऊट्स जे काही आहेत तर ते अगदी क्रिस्टल क्लिअर होऊन जातील. ठीक आहे, तर इथं या ठिकाणी पाहूया आपण परीक्षेचं स्वरूप. परीक्षा किती मार्कांची असते? तर इथं आपण त्या ठिकाणी पूर्व उच्च माध्यमिक परीक्षा जी काही आहे, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा, तर त्याचं स्वरूप आधी पाहूया. एकूण या ठिकाणी परीक्षा जी काही आहे तर ती दोन पेपरमध्ये डिवाइड असते, म्हणजे याचे दोन पेपर असतात. प्रत्येक पेपर जो काही आहे तर तो 1.5 तासांचा असतो, म्हणजे एकूण दोन पेपरसाठी किती वेळ असणार आहे बरं? 3 तास. प्रत्येक पेपर असतो 150 मार्कांचा आणि प्रश्न किती असतात तर 75. म्हणजे साधं सोपं पेपर 1 जो काही आहे ना, पेपर 1 तर त्याच्यामध्ये 75 प्रश्न असतात आणि मार्क्स जे काही आहेत तर ते 150 मार्क्स. दुसऱ्या पेपरचं देखील तसंच आहे, 75 क्वेश्चन आहेत आणि 150 मार्क्स असतात. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो या ठिकाणी याचं डिस्ट्रीब्युशन कसं होतं. पहिल्या पेपरमध्ये तुम्हाला प्रथम भाषा पाहायला भेटते. आता प्रथम भाषा कोणती असणार आहे तर मराठी, आणि त्याच्या पाठोपाठ या ठिकाणी इथं उर्वरित प्रश्न हे गणिताचे असतात, maths चे असतात. मराठीचे म्हणजेच प्रथम भाषेचे प्रश्न 25 असतात आणि गणितावर 50 प्रश्न असतात. एक प्रश्न 2 मार्काला, याचा अर्थ मराठी 50 मार्कासाठी असते, गणित 100 मार्कासाठी असतं. या पद्धतीनं पेपर 1 हा 150 मार्कांचा होत असतो. पेपर 2 बद्दल जर बोलायला गेलं तर या ठिकाणी तृतीय भाषा, आता शक्यतो विद्यार्थ्यांची तृतीय भाषा ही इंग्रजी असते, ठीक आहे. आणि इथं इंग्रजी भाषेचे 25 प्रश्न येतात 50 मार्कांसाठी आणि बुद्धिमत्ता चाचणी जे काही रिझनिंगचे क्वेश्चन्स असतात तर ते 50 क्वेश्चन येतात 100 मार्कांसाठी. म्हणजे एकंदर जर तुम्ही त्या ठिकाणी हिशोब लावला तर एकूण प्रश्न दोन्हीही पेपरचे मिळून एकूण प्रश्न 150 प्रश्न होतात. किती बरं? 150 प्रश्न आणि एकूण दोन पेपरचे मिळून मार्क्स होतात 300 मार्क्स. तुम्हाला या ठिकाणी या 300 मार्क्सपैकी जास्तीत जास्त मार्क्स घेऊन शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पास होणं आणि गुणवत्ता यादीमध्ये येणं हे महत्त्वाचं ठरतं.
आता प्रश्नांचं डिस्ट्रीब्युशन तर आपण पाहिलं, परीक्षेचा पॅटर्न पाहिला, काठिण्य पातळी कशी असते, खूप जास्त अवघड परीक्षा असते का, तर असं बिलकुल नाही आहे मित्रांनो. या ठिकाणी साधारणतः जेवढे काही प्रश्न आहेत तर त्याच्यापैकी 30% क्वेश्चन अगदी सोपे असतात, कोणत्याही सामान्य विद्यार्थ्याला त्या ठिकाणी या प्रश्नांचे उत्तरं जमू शकतात. मध्यम स्वरूपाचे जे काही प्रश्न आहेत तर ते 40% क्वेश्चन्स असतात. म्हणजे एकंदर जे ॲव्हरेज विद्यार्थी आहेत, ज्यांचा एक ॲव्हरेज असा स्टडी आहे, 70% क्वेश्चन्स तर त्यांना जमणारच आहेत. आता तुमचं कॉम्पिटिशन जे काही आहे तर ते खऱ्या अर्थानं या शेवटच्या 30% क्वेश्चन्ससाठी आहे, ठीक आहे, कारण हे मात्र कठीण स्वरूपाचे प्रश्न असतात आणि जे विद्यार्थी प्रॉपर या परीक्षेचा स्टडी करतात ना त्यांनाच हे प्रश्न जमतात. म्हणजे एकंदर गुणवत्ता यादीमध्ये यायचं असेल तर तुम्हाला या प्रश्नांना टॅकल करता यायला पाहिजे. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट, इयत्ता 8वीच्या परीक्षेसाठी म्हणजेच या ठिकाणी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेसाठी याच्यामध्ये 20% क्वेश्चन्स असे असतात. म्हणजे एकूण किती क्वेश्चन्स व्हायले तर 150 क्वेश्चन्स व्हायलेत ना दोन्ही पेपरचे मिळून, तर ह्याच्यापैकी 20% क्वेश्चन्स असे असतात की ज्याचे 2 आन्सर्स करेक्ट असतात. म्हणजे मे बी ऑप्शन ए आणि ऑप्शन सी करेक्ट असेल, ऑप्शन बी आणि ऑप्शन सी करेक्ट असेल, आणि यामुळंच तुम्हाला ते दोन्ही ऑप्शन्स जे काही आहेत तर ते मार्क करावे लागतील, डार्क करावे लागतील. म्हणून या ठिकाणी हे दोन्हीही पर्याय ज्या विद्यार्थ्यांनी नोंदवलेले आहेत तर त्यांनाच त्या ठिकाणी ते मार्क्स जे काही आहेत तर ते भेटणार आहेत. ही थोडीशी वेगळी गोष्ट आहे. शक्यतो आपल्याला MCQ पेपरमध्ये तुम्हाला माहिती आहे की 4पैकी एकच क्वेश्चन, एकच ऑप्शन जो काही आहे तर तो त्या ठिकाणी मार्क करायचा असतो, पण इथं मात्र एक वेगळी गोष्ट आहे. त्यामुळं 8वीची परीक्षा जे देणारे विद्यार्थी आहेत तर त्यांनी ही गोष्ट जी काही आहे तर ती पक्की डोक्यामध्ये ठेवायची, अन्यथा त्या ठिकाणी तुम्ही हे 20% क्वेश्चन्सचे मार्क घालवू शकता. हा नियम जो काही आहे तर तो तुम्ही डोक्यात ठेवा. पाचवीच्या परीक्षेबद्दल पाहूया, म्हणजेच पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा. इथं देखील तसंच आहे. प्रथम भाषा 25 क्वेश्चन 50 मार्कासाठी आणि पहिल्या पेपरमध्ये दुसरा जो विषय आहे गणित तर तिथं त्या ठिकाणी त्याचे 50 क्वेश्चन येतात 100 मार्कांसाठी. वेळ जो काही आहे तर तो 1.5 तासांचा वेळ आहे. त्यानंतर या ठिकाणी पेपर 2 बद्दल जर बोलायचं झालं तर त्याच्यामध्ये तृतीय भाषा म्हणजे साधारणतः आपण इंग्लिश बोलू शकतो तर त्याचे 25 क्वेश्चन्स येतात 50 मार्कासाठी. बुद्धिमत्ता चाचणीचे 50 क्वेश्चन्स येतात 100 मार्कांसाठी. म्हणजे एकंदर पॅटर्न अगदी सेम आहे. एकूण जर दोन्ही पेपरचा हिशोब लावला तर 150 क्वेश्चन्स असतात 300 मार्कांसाठी आणि अगदी तिथल्याप्रमाणेच प्रश्नांची काठिण्य पातळी असते त्या वयाला अनुसरून, म्हणजे पाचवीच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं साधारणतः 30% क्वेश्चन्स हे इझी कॅटेगरीमध्ये येतात, 40% क्वेश्चन्स हे मीडियममध्ये येतात आणि उरलेले जे काही 30% क्वेश्चन्स आहेत तर ते मात्र त्या ठिकाणी थोडेसे कठीण स्वरूपाचे असतात, हार्ड लेवलचे असतात. जे विद्यार्थी प्रॉपर या एक्झामचा स्टडी करतात त्यांनाच हे जे काही क्वेश्चन्स आहेत तर हे जमू शकतात. त्याच्यानंतर या ठिकाणी शिष्यवृत्ती परीक्षेचं स्वरूप जेव्हा आपण पाहूया तेव्हा परीक्षा जी काही आहे तर ही MCQ पद्धतीची असते. मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स तुम्हाला याच्यामध्ये पाहायला भेटतात.
4 संच असतात, म्हणजे कोणत्याही पद्धतीनं कॉपी वगैरे करण्याचे किंवा गैरप्रकार घडण्याची शक्यता फार कमी आहे. A, B, C, D असे त्या ठिकाणी 4 संच असतात. त्याच्यानंतर <clears throat> पुढं जर बघितलं तर हे 20% क्वेश्चन्स जे काही आहेत तर त्याबद्दल आपण ऑलरेडी बोललेलो आहोत. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पात्रता काय? इथं पात्रता, पहिली पात्रता आहे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं अपेक्षित आहे. म्हणजे तुमचे पालक जे काही आहेत तर ते किमान मागील 15 वर्षे जे काही महाराष्ट्रामध्ये इथं त्यांचं वास्तव्य असायला पाहिजे. आणि विद्यार्थी जो काही आहे, एकतर तो 5वीच्या परीक्षेसाठी बसत असेल तर तो 5वीला आणि 8वीसाठी 8वीला असणं अपेक्षित आहे. कोणत्या शाळेमध्ये त्याचं ॲडमिशन असावं? कोणतीही शाळा चालते, शासनमान्य, शासकीय, अनुदानित, विनाअनुदानित, कायमस्वरूपी विनाअनुदानित किंवा स्वयं अर्थसहाय्यित, म्हणजे एकंदर सगळ्या प्रकारच्या शाळांचे विद्यार्थी जे काही आहेत तर ते इथं त्या ठिकाणी इलिजिबल आहेत. अगदी CBSE आणि ICSE मीडियममध्ये देखील एखादा विद्यार्थी जर असेल तर तो देखील परीक्षेला बसू शकतो, पण त्यासाठीची अट थोडीशी वेगळी आहे, ती देखील आपण समजून घेणार आहोत. हे सगळं जे काही आहे तरी आपण स्टेट बोर्डाच्या शाळांबद्दल बोलतोय. त्याच्यानंतर या ठिकाणी आणखी एक महत्त्वाचं मी तुम्हाला विद्यानिकेतनबद्दल बोललो. विद्यानिकेतन 3 प्रकारचे आहेत. एक शासकीय विद्यानिकेतन, खरं तर सगळेच विद्यानिकेतन हे गव्हर्नमेंटचेच आहेत, पण शासकीय विद्यानिकेतन आपल्याला 5 ठिकाणी पाहायला भेटतात, जे की ठिकाणं तुम्हाला स्क्रीनवर दिसतं. पुसेगाव, धुळे, संभाजीनगर, अमरावती आणि केळापूर, जे की या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये ठिकाण आहे. या 5 ठिकाणी तुम्हाला शासकीय विद्यानिकेतन पाहायला भेटतील. आता इथं जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर विद्यार्थी 5वीमध्ये शिकत असलेला असावा, म्हणजे एकंदर 8वीच्या विद्यार्थ्यांना शासकीय विद्यानिकेतनमध्ये ॲडमिशन घेण्याचा ऑप्शन नाही आहे. म्हणजे एकंदर तुम्ही इथं 6वीपासून तुमचा इथं प्रवेश होत असतो. शाळा ग्रामीण भागातील असावी हेही महत्त्वाचं आहे, कारण मुख्य हेतू ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना उच्च दर्जाच्या शैक्षणिक सुविधा आणि त्या ठिकाणी शैक्षणिक वातावरण भेटावं हे आहे. इथं मित्रांनो एक गोष्ट मात्र थोडीशी महत्त्वाची आहे, या शाळांमध्ये मुलींना प्रवेश नाहीये. खरं तर ही अट थोडीशी त्या ठिकाणी भेदभाव करणारी म्हणता येईल, कारण सध्या NDA मध्ये देखील मुलींना प्रवेश भेटतोय आणि इथं मात्र त्या ठिकाणी मुलींना प्रवेश नाहीये. ही थोडीशी खटकणारी गोष्ट आहे, पण ठीक आहे, सध्या जो काही नियम आहे तो मी तुम्हाला सांगतोय. मुलगा जर असेल म्हणजे मुलींना प्रवेश नाहीये, मुलगा जर गुणवत्ता यादीमध्ये आला तर त्याला शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रवेश भेटेल. सर्वात आणखी एक महत्त्वाची अट आहे, मुलाचं जे माध्यम आहे एकतर तो मराठी मीडियमचा असावा किंवा सेमी इंग्लिशचा असावा. कळालं का? प्युअर इंग्लिश मीडियमचा असेल तर त्याला इथं ॲडमिशन भेटणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जेव्हा या परीक्षेचा फॉर्म भरत असता तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी एक क्वेश्चन विचारला जातो फॉर्ममध्ये, तुम्हाला भविष्यामध्ये शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रवेश हवा आहे का, आणि तेव्हा तुम्ही त्याला यस करणं अपेक्षित आहे. तुम्हाला कदाचित तुमची इच्छा नसेल पण फॉर्म भरताना तुम्ही निदान यस करा, म्हणजे एकंदर पुढं काही झालं तरी तुमच्याकडे एक ऑप्शन त्या ठिकाणी अवेलेबल राहील. आणि त्यामुळंच या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी होय असा ऑप्शन त्या ठिकाणी मार्क केलेला आहे 5वीचा हा फॉर्म भरत असताना, त्यांचाच गुणवत्ता यादीमध्ये आल्यानंतर या ॲडमिशनसाठी विचार होईल. त्यामुळं त्या ठिकाणी काळजीपूर्वक फॉर्म भरताना हा क्वेश्चन जेव्हा येईल तेव्हा तिथं होय हा ऑप्शन मार्क करा. आदिवासी शासकीय विद्यानिकेतनमध्ये जर प्रवेश हवा असेल तर साहजिकच तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये असणं अपेक्षित आहे. तुम्ही ST कॅटेगरीमध्ये असायला पाहिजे. आणखी काय तिथं अटी येतात तर तुम्ही 5वीला असायला हवा, इथं देखील मुलींना प्रवेश नाही आहे, विद्यार्थी ST कॅटेगरीमधला असायला हवा आणि शासनाने ठरवून दिलेल्या आदिवासी क्षेत्रातील असावा. कदाचित असे काही महाराष्ट्रामध्ये क्षेत्र आहेत की जे विकसित भागामध्ये येतं, ज्या ठिकाणी आदिवासी जमातींचं प्रमाण कमी आहे, तर अशा ठिकाणचे विद्यार्थी याच्यासाठी इलिजिबल नाही आहेत. त्यामुळं शासनानं कोणते आदिवासी क्षेत्र ठरवून दिलेले आहे तर हे थोडंसं पाहणं अपेक्षित आहे. आणि विद्यार्थ्याचं माध्यम पूर्वी म्हटल्याप्रमाणे एकतर मराठी असायला हवं किंवा सेम इंग्लिश असायला हवं. आता त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरत असताना साहजिकच तुमची कॅटेगरी तुम्ही इथं ST mark केली तर तुम्हाला तिथे एक क्वेश्चन विचारला जाईल फॉर्म भरताना, तुम्हाला आदिवासी विद्यानिकेतनमध्ये प्रवेश हवा आहे का भविष्यामध्ये, तर तिथं तुम्ही होय मार्क करणं अपेक्षित आहे. तुम्ही जर इथं मार्क केलेलं नसेल, म्हणजे नाही म्हणून जर मार्क केलेलं असेल तर तुमचा भविष्यामध्ये या प्रवेश प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही. त्यानंतर VJNT म्हणजेच विमुक्त जाती आणि भटक्या जमाती कॅटेगरीमधले जे काही विद्यार्थी येतात तर त्यांच्यासाठी देखील एक स्वतंत्र अशी त्या ठिकाणी शासकीय विद्यानिकेतन आहे. त्या विद्यानिकेतनचं लोकेशन आहे कमळेवाडी, जिल्हा त्या ठिकाणी तालुका जिल्हा नांदेड. इथं देखील साधारणतः त्याच पद्धतीच्या अटी आहेत. विद्यार्थी 5वीमध्ये असायला हवा, आश्रमशाळेतील विद्यार्थी असावा, हे एक महत्त्वाचं, ही एक वेगळी अशी अट आहे. आणि विद्यार्थ्याचं माध्यम जे काही आहे तर एकतर मराठी असायला पाहिजे किंवा सेम इंग्लिश असायला पाहिजे. आणि फॉर्म भरताना इथं देखील त्या क्वेश्चनच्या पुढं तुम्ही होय असा ऑप्शन मार्क करणं गरजेचं आहे, अन्यथा त्या ठिकाणी भविष्यात तुम्हाला अडचण येऊ शकते, तुमचा विचार केला जाणार नाही. आता परीक्षेचं माध्यम कोणतं आहे तर ही परीक्षा तुम्हाला 7 माध्यमांमध्ये देता येते. कोणकोणते माध्यम आहेत? मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू, कन्नड. ठीक आहे. आता साहजिकच CBSE ICSEचे विद्यार्थी असतील तर त्यांनी या ठिकाणी इंग्रजी माध्यम निवडतील किंवा मराठी मीडियम, प्युअर मराठी मीडियमचा विद्यार्थी असेल तर तो मराठी माध्यम निवडेल. पण सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्याचं थोडंसं अवघड होऊ शकतं. आणि मग या ठिकाणी सेमी माध्यमांचे पुढील कॉम्बिनेशन्स उपलब्ध आहेत. तर तुम्हाला जर दोन पॅटर्नमध्ये, दोन लँग्वेजमध्ये जर पेपर अवेलेबल हवा असेल तर तुम्हाला या प्रत्येक लँग्वेजसोबत इंग्रजीमधला पेपर त्या ठिकाणी अवेलेबल होईल. ठीक आहे. आता इंग्लिश ज्यांनी निवडलेला आहे तर त्यांचा काही प्रश्नच नाही आहे, इंग्लिशसोबत इंग्लिश प्रश्न देण्यात अर्थ नाही आहे. त्यामुळे इथं तुम्हाला 6 ऑप्शन्स आहेत, तर तुम्ही ज्या लँग्वेज निवडलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिशमध्ये देखील पेपर अवेलेबल होऊ शकतो. ठीक आहे. <clears throat> तर इथं या ठिकाणी तुम्ही सेमी इंग्लिश ज्यांनी मार्क केलेला आहे फॉर्म भरताना, या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या वेळी पेपर 1मधील गणित आणि पेपर 2मध्ये जो काही बुद्धिमत्ता चाचणी नावाचा विषय आहे तर तो पेपर त्या ठिकाणी मूळ माध्यम आणि इंग्लिश या दोन्ही पद्धतीनं अवेलेबल होईल. त्यामुळं फॉर्म भरताना जे सेमीचे विद्यार्थी आहेत त्यांनी काळजीपूर्वक ही गोष्ट नोंदवणं आवश्यक आहे, अन्यथा तुमचा ऐन प्रश्नपत्रिकेच्या वेळेस त्या ठिकाणी क्वेश्चन्स सॉल्व्ह करताना गोंधळ उडू शकतो. त्यानंतर वयोमर्यादा काय आहे, साहजिकच या ठिकाणी तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल किंवा कोणत्याही कास्टमध्ये असाल आणि 5वीची स्कॉलरशिपची परीक्षा द्यायची असेल तर तुमचं मॅक्झिमम वय हे 11 वर्ष असणं अपेक्षित आहे. किती बरं? 11 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. पण तुम्ही जर दिव्यांग कॅटेगरीमध्ये असाल तर त्या ठिकाणी 15 वर्षापर्यंत तुम्हाला याची सवलत आहे. तुम्ही जर 8वीचा पेपर देत असाल तर तुमचं वय त्या ठिकाणी 14 वर्ष मॅक्झिमम असणं अपेक्षित आहे आणि खरं तर तेवढंच असतं. म्हणजे साधारणतः जर 6 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही जर शाळेत ॲडमिशन घेतलेलं असेल तर 5वीचा विद्यार्थी जो काही आहे 6 + 5 म्हणजे त्याचं वय जे काही आहे 10 वर्षापेक्षा जास्त असणार आहे आणि 11पेक्षा कमी असणार आहे. ठीक आहे. आता सर्वात महत्त्वाचं, जर समजा तुमची जन्मतारीख फॉर्म भरताना तुम्ही चुकीची नोंदवली तर त्या ठिकाणी भविष्यामध्ये तुम्हाला शिष्यवृत्तीपासून वंचित राहावं लागू शकतं. ठीक आहे. म्हणजे एकंदर या ठिकाणी त्यांनी म्हणतायत की तुमचं वय समजा 13 वर्ष आहे आणि तुम्ही 5वीला आहात, कदाचित तुम्ही त्या ठिकाणी उशिरा शाळेमध्ये प्रवेश घेतलेला आहे, कोणतंही कारण असू शकतं. आता 13 वर्षाचा मुलगा 5वीला आहे तर तो शिष्यवृत्ती परीक्षा देऊ शकतो का? देऊ शकतो, पण त्याला शिष्यवृत्ती भेटणार नाही. कळलं का? म्हणजे एकंदर तुम्ही परीक्षा तर देऊ शकता या कॅटेगरीमध्ये, म्हणजे वयाच्या मर्यादेमध्ये जरी बसत नसाल तरी देखील पेपर देऊ शकता, पण तुम्ही जर त्या ठिकाणी गुणवत्ता यादीमध्ये जर आलात तरी देखील तुम्हाला शिष्यवृत्ती भेटणार नाही, कारण तुम्ही ही अट पूर्ण करत नाहीयेत. मग तुम्ही म्हणाल सर मी तर याच वयामध्ये आहे पण माझं चुकून त्या ठिकाणी नोंद जी काही आहे तर ती चुकीची झालेली आहे फॉर्म भरताना, तर ही सगळी जबाबदारी जी काही आहे तर ती मुख्याध्यापकांची आहे. त्यामुळे मुख्याध्यापकांनी स्वतःच्या शाळेत जनरल रजिस्टर या ठिकाणी खात्री करूनच जन्मतारीख जी काही आहे तर ती अचूकपणे नोंदवावी, कारण या ठिकाणी तुमचं वय मित्रांनो कमी आहे <clears throat> आणि त्यामुळंच इथं मुख्याध्यापकांवरही जबाबदारी टाकलेली आहे. पण तरी देखील तुम्ही काळजीपूर्वक तुमची जी काही डेट ऑफ बर्थ आहे तर ही व्यवस्थित नोंदवल्या गेलेली आहे एका फॉर्ममध्ये, तर हे तपासणं आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यामध्ये तुमचं आर्थिक नुकसान होणार नाही. आता या ठिकाणी इथं मी तुम्हाला आधीच सांगितलेली आहे, जर वयोमर्यादेपेक्षा तुमचं वय जास्त आहे तर अशा वेळेस या ठिकाणी विद्यार्थ्याला परीक्षेला बसता येतं पण त्याला शिष्यवृत्तीचा लाभ भेटणार नाही जरी तो गुणवत्ता यादीमध्ये आला तरी देखील. आणि त्यामुळंच या ठिकाणी साहजिकच तुम्ही या अटीमध्ये तर बसणारच आहात तुम्ही जर 5वीला किंवा 8वीला असाल तर, पण तरी देखील ते व्हेरीफाय करायचं. आणि जरी समजा तुमचं वय त्या 11 वर्ष किंवा 15 वर्षापेक्षा जास्त असेल तरी देखील तुम्ही परीक्षा नक्की द्या, तुम्हाला एक अनुभव तरी भेटेल. शिष्यवृत्ती भेटणार नाही ही वेगळी गोष्ट आहे, पण अनुभव भेटेल हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी फी किती आहे तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बिगर मागास म्हणजेच ओपन किंवा जनरल कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला प्रवेश शुल्क 50 रुपये आणि परीक्षा शुल्क 150 रुपये, म्हणजे साधारणतः 200 रुपये पडतील. तुम्ही मागास आणि दिव्यांग कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला या पद्धतीनं फी लागेल. आठवीसाठी जर बघायला गेलं तर 50 आणि 150 जनरलवाल्यांसाठी, आणि मागास किंवा दिव्यांग जर असाल तर 50 आणि 75 म्हणजे 125 रुपये तुम्हाला इथं फी लागेल, इथं 200 रुपये लागेल. तशी फीची रक्कम फार जास्त नाही आहे. या ठिकाणी एकूण शुल्क बघितलं आपण 200 रुपये, मागास आणि दिव्यांगांसाठी 125 रुपये आणि आठवीसाठीचं देखील हेच आहे. विलंब शुल्क काय, म्हणजे समजा तुम्ही त्या स्पेसिफिक ड्युरेशनमध्ये जर फॉर्म भरला नाही तर अशा वेळेस उशिराही तुम्हाला फॉर्म भरता येतो, पण काही एक्स्ट्रा रक्कम भरून, आणि इथं विलंब शुल्क म्हणून तुमच्याकडून 50 रुपये एक्स्ट्रा घेतल्या जातात. त्याची एक स्पेसिफिक डेट असते, म्हणजे तुम्ही काय 2-3 महिन्यांना उशिरानं फॉर्म भरू शकत नाहीत. ठीक आहे, तर या ठिकाणी <clears throat> ICIC आणि CBSE या दोन बोर्डांबाबत इथं सांगू इच्छितो. मॅक्झिमम ही परीक्षा देणारे विद्यार्थी स्टेट बोर्डाचे असतात, त्यातही पुन्हा मराठी आणि सेमी इंग्लिशचे विद्यार्थी जास्त प्रमाणामध्ये देतात. याचा अर्थ बाकीचे विद्यार्थी देऊ शकत नाहीत का? देऊ शकतात. इवन CBSE आणि ICSEचे विद्यार्थी देखील देऊ शकतात, पण त्यांची मेरिट लिस्ट जी काही आहे तर ती वेगळी तयार केली जाते, गुणवत्ता यादी जी काही आहे तर ती वेगळी तयार केली जाते. पण या ठिकाणी राज्यातले 50 विद्यार्थी या गुणवत्ता यादीमध्ये असतात, ह्यांची एकंदर लिस्टच वेगळी लागते. सर्वात महत्त्वाचं, यांना शिष्यवृत्ती भेटत नाही, यांना शिष्यवृत्ती भेटत नाही. म्हणजे एकंदर तुम्ही पेपर देऊ शकता, तुम्ही अख्ख्या राज्यामधून या कॅटेगरीमधून म्हणजे CBSE आणि ICSE मधून टॉप 50मध्ये आलात तर ही एक सन्मानाची गोष्ट समजल्या जाते, तुम्ही मेरिटमध्ये आलात, पण तुम्हाला शिष्यवृत्तीचा लाभ भेटत नाही. शिष्यवृत्ती किती असते बरं मित्रांनो? शिष्यवृत्ती बरीच असते, म्हणजे इयत्ता 5वीसाठी पर मंथ 500 रुपये आणि इयत्ता 8वीवाल्यांसाठी पर मंथ त्या ठिकाणी 750 रुपये. म्हणजे पूर्ण वर्षामध्ये 5वीच्या विद्यार्थ्याला म्हणजे भविष्यामध्ये एका वर्षामध्ये 5000 रुपये आणि 8वीच्या विद्यार्थ्याला एका वर्षामध्ये त्या ठिकाणी जवळजवळ 7500 रुपये रक्कम भेटत असते. फॉर्म भरताना त्यांनी एक गोष्ट महत्त्वाची सांगितलेली आहे. कधी कधी काय होतं की आपण <clears throat> काही वेगळ्या अशा इंटरनेट ब्राउझरचा जर वापर केला तर फॉर्म भरण्यामध्ये अडचणी येतात, कधी कधी मोबाईलवरून फॉर्म भरताना अडचणी येतात. त्यामुळे त्यांनी स्पष्ट सांगितलंय की शक्यतो गुगल क्रोम आणि मोजिला फायरफॉक्स 75 याच व्हर्जनचा किंवा त्यावरील व्हर्जनचा वापर करावा, जेणेकरून तुमचा फॉर्म जो काही आहे अगदी कमी वेळामध्ये आणि कोणत्याही तांत्रिक अडचणीशिवाय भरल्या जाईल. ठीक आहे, ही त्यांनी एक सूचना दिलेली आहे, त्याच्यातूनच भरावा असं नाही आहे, पण त्यांचं असं म्हणणं आहे मे बी त्यांचा फॉर्म जो काही आहे तर या व्हर्जनला त्या ठिकाणी कम्पॅटेबल असेल म्हणून त्यांनी ही सूचना दिलेली आहे. दुसरं महत्त्वाचं, विद्यार्थ्यांचं आवेदनपत्र फॉर्म भरत असताना आधार कार्ड आणि बँक क्रमांक जे काही आहेत तर हे अनिवार्य नाहीत. ठीक आहे, पण विद्यार्थ्याला जर समजा गुणवत्ता यादीमध्ये आल्यानंतर स्कॉलरशिप द्यायची असेल तर अशा वेळेस त्याला त्याचं स्वतःचं बँक खातं असणं अपेक्षित आहे, पण फॉर्म भरतानाच त्या ठिकाणी बँक खातं असणं अपेक्षित नाही आहे. त्यामुळं या ठिकाणी मुख्याध्यापकांनी किंवा शाळा प्रशासनानं त्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना तिथं कंपल्सरी करणं काही अपेक्षित नाही आहे. आता परीक्षेच्या आयोजनाबाबत सर्वसाधारण सूचना. या ठिकाणी उत्तरपत्रिका प्रश्नपत्रिका सीलबंद असते आणि असणारच, ठीक आहे, कोणत्याही पद्धतीनं गैरप्रकाराला इथं वाव नाही आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला उत्तरपत्रिका ज्या काही दिल्या जातात तर त्याच्या मागं कार्बन कॉपी असते, जेणेकरून तुम्ही जे काही क्वेश्चन जे काही ऑप्शन मार्क करणार, समजा ए बी सी डी याच्यामध्ये समजा तुम्ही बीला जर मार्क केलं तर त्याच्या मागं तुमच्या उत्तरपत्रिकेच्या मागं जी काही कार्बन कॉपी आहे तर त्याच्यावर देखील तुम्ही मार्क केलेलं उमटतं, ठीक आहे. म्हणजे तुमची OMR sheet जी काही आहे तर त्या OMR शीटला तुम्ही दिल्यानंतर तुमच्याकडं एक कार्बन कॉपी दिल्या जाते. त्यामुळं भविष्यामध्ये जेव्हा आन्सर शीट परिषदेकडून त्या ठिकाणी डिक्लेअर केला जाईल तुम्हाला घरच्या घरी एक्झॅक्ट मार्क किती येत आहेत हे चेक करता येईल. आता हे OMR sheet कशाद्वारे तपासले जाते <clears throat> तर ही जी काही शीट आहे तर ही साहजिकच संगणकाद्वारे तपासल्या जाते. कार्बनलेस उत्तरपत्रिका देण्यात येत असल्याने सदर उत्तरपत्रिकांची डिजिटल स्कॅन कॉपी देण्यात येणार नाही. म्हणजे एकंदर पेपर झाल्यानंतर तुमच्याकडे तुमची उत्तरपत्रिका त्याची कार्बन कॉपी असते. त्याच्यानंतर <clears throat> काही महत्त्वाच्या सूचना ज्या की सगळ्याच MCQ based त्या ठिकाणी एक्झाम्समध्ये तुम्हाला फॉलो कराव्याच लागतात. पहिलं म्हणजे त्या ठिकाणी हा पूर्ण सर्कल व्यवस्थित डार्क करणं अपेक्षित आहे. तुम्ही जर अर्धवट डार्क केलं किंवा दोन दोन सर्कल जर डार्क केले, खाडाखोड केली, चेक केल्या जाणार नाही. पेन्सिलनं जर तुम्ही हे सर्कल्स डार्क केलेले असतील तर तुम्हाला मार्क भेटणार नाहीत. त्यानंतर या ठिकाणी <clears throat> हे सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत संगणकांच्या माध्यमातून केल्या जातात, त्यामुळं कोणत्याही प्रकारे मानवी हस्तक्षेप याच्यामध्ये नसतो, मॅनिप्युलेशन शक्य नाही आहे. त्यामुळं हे सगळं व्यवस्थित डार्क करणं गरजेचं आहे. अर्धवट सर्कल डार्क करायचं नाही किंवा खाडाखोड करायची नाही. माझं हे उत्तर चुकलं, मी ह्याला असं काहीतरी केलं आणि दुसऱ्याला मार्क केलं, अशा वेळेस काहीही फायदा होणार नाही आहे, तुम्हाला 0 मार्क भेटतील. हां, एवढंच आहे की निगेटिव्ह पद्धत ह्याच्यामध्ये नाही आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आवेदनपत्र भरताना काय काळजी घ्यायची हे देखील आहे, थोडंसं उत्पन्नाविषयी माहिती आहे, वाचून घ्या. त्याच्यानंतर आधार कार्ड आणि बँक खाते क्रमांक जे काही आहे तर फॉर्म भरतानाच हे असणं अपेक्षित नाही आहे, हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. शिष्यवृत्तीमध्ये तुम्ही जर आलात, मेरिट लिस्टमध्ये आलात तर साहजिकच तुम्हाला स्वतःचं बँक खातं काढावं लागेल, तेव्हा जर तुम्ही प्रोव्हाइड केलं चालेल. शिष्यवृत्ती किती आहे तर शासनानं भरघोस अशी वाढ केलेली आहे. साधारणतः पाचवीसाठी 500 रुपये प्रतिमाह प्रति महिन्याला, म्हणजे साधारणतः वर्षभराचे तुम्हाला 10 महिन्याचे मिळून 5000 रुपये मिळतात. 8वीच्या विद्यार्थ्याला 7500 रुपये भेटतात प्रति महिना, 8वीवाल्यांना 750 रुपये भेटतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अगदी कमी वेळामध्ये आपण या परीक्षेच्या पॅटर्नबद्दल, परीक्षा कोण घेतं, कोणते विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात, शिष्यवृत्ती किती भेटते आणि विद्यानिकेतन शाळा ज्या काही आहेत तर त्यांच्याही ॲडमिशनबद्दल सगळी माहिती घेतलेली आहे. मला आशा आहे तुम्हाला सगळे डाऊट्स जे काही आहेत या परीक्षेबद्दलचे तर ते अगदी क्लिअर झालेले असतील. जरी समजा तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रश्न विचारू शकता. आमच्या टीमकडून तुमच्या या डाऊटचं लवकरात लवकर निरसन करण्याचा प्रयत्न करण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, याच पद्धतीनं शालेय स्पर्धा परीक्षा आणि इतर ज्या काही परीक्षा आहेत तर त्या सगळ्या परीक्षांबद्दल आपण या School EduMall या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन जे काही आहे तर हे सतत करणार आहोत. तुम्ही फक्त एक गोष्ट करायची, ते म्हणजे चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा, जेणेकरून अधिकाधिक विद्यार्थ्यांपर्यंत, महाराष्ट्रातल्या अधिकाधिक विद्यार्थ्यांपर्यंत त्या ठिकाणी या चॅनलचा आणि इथल्या मार्गदर्शनाचा लाभ होईल. मित्रांनो, लवकरच भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.